आता विषय काय सांगतो तुम्हाला मी. मी जास्त काय लांबड लावणार नाही. पेटवा पेटवी करणारी संघटना, डोंगरात का नाही वनवं टाकणारे असतात का नाही बाटकी ती, काय तुमच्यात काय पोटात तिडी घुटती वय तिची बना बाटक्यानो गणी. मला वाटते हजार हजार जातीची गणी प्राणी पक्षी काय ती फळे बिळे झाडात सगळी झाडे बिडे त्या जंगलात असतात. यायचं आपलं तिची बना काहीतरी करावं, जायचं आणि जाऊन तिथं कनी काडी टाकायची. हा काय अंगावर बसते वय. मागच्या वेळी तिचे म्हणा इथे कनी हुळ्याच्या हुळ्या मी आणून ठेवलेल्या, कात्र्या मारून ठेवलेल्या वर गवताच्या, इथे चाप मारून ठेवलं लाकडाचे. हा कुठल्या बाटक्यांच्या वरनं पेटवलं का नाही, फुरं झालं मला इजीवताने झालं. दोन गंजा पेटल्या, चाप पाक सगळे पेटले लाकडाचे. हा लेका तुम्हाला काय नाही रे सोय तर तुम्ही आपल्या कनी घरात नेऊन ठेवता जा. आणि पेटवलं कुणाच्या बाण सांगितले ते? हा मला एक कळत नाही, ते काय डोंगर पेटवल्या म्हणून दुसऱ्या वर्षी चांगलं गावात येते. तुमच्या बाण आलतं का? हा जिथं पेटवलं नाही तिथं पण येतेच ना. हा पक्ष्याचं सांगाड बिंगाड जर बनलं तर डोळ्यांना पाणी येते अक्षरशः. घरटी बिरटी पाक होरपळून जार सांगाड तसंच सापा बिपाचं मोरा बिराची अंडी बिंडी पाक सगळी फुटल्यात. हे जरा सुधरा तिची बना, काय पेटवा पेटवी करू नको जा. होय, अखिल भारतीय पेटवा पेटवी संघटनेचे अध्यक्ष गावाला पाहिजे जराशी गणी. वय वय माणसं सोडती वय. हुब्याच्या हुब्या गंजा 20,000 गावात जळले, 20,000 मित्राचं माझ्या. हा त्याला औषध पिऊन मरायलाच पाहिजे की मग. हे ही बनी जमी.